नामदार गोरे म्हणजे नो टॉक, नो आर्ग्युमेंट, फैसला ऑन the spot. नामदार गोरेंच्यामुळे मिळणार सामान्य जनतेला धान्य. शिधापत्रिका असूनही शासकीय धान्य न मिळणाऱ्या सामान्य जनतेला धान्य देण्यासाठी मानला रेशनिंग कोटा वाढवून मिळावा यासाठी राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी तडक निर्णय घेत सामान्य जनतेला मोठा दिलासा दिला आहे. म्हसवड पंचक्रोशीतील बहुतांशी सामान्य जनतेला शिधापत्रिकेवरील धान्य मिळत नसल्याची तक्रार म्हसवडचे माजी नगराध्यक्ष विजय धट यांच्याकडे येताच त्यांनी सर्वसामान्य जनतेला सोबत घेत तडक नामदार जयकुमार गोरे यांच्याकडे बोराटवाडी येथे धाव घेत त्यांच्या ही बाब लक्षात आणून देत यावर त्वरित निर्णय घेण्याची विनंती केली. सामान्य जनतेची गरज व कार्यकर्त्यांची आग्रही भूमिका लक्षात घेत नामदार गोरे यांनी तडक संबंधित विभागाला फोन लावत याबाबतची माहिती घेत कोटा वाढवून घेण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या. नामदार गोरेंनी याबाबत दाखवलेल्या तत्परतेमुळे शेकडो कुटुंबांना शासनाचा शिधा लवकरच मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून याबाबत नामदार गोरेंनी घेतलेल्या त्वरित निर्णयामुळे नामदार गोरे म्हणजे नो टॉक, नो ॲग्रीमेंट, फैसला ऑन the spot असा प्रत्यय सामान्य जनतेला असल्याने बोराटवाडीत पुन्हा एकदा जय होचा नारा सामान्य जनतेने देत नामदार गोरेंचे व माजी नगराध्यक्ष धट यांचे आभार मानले. मी रेशनिंग दुकानदाराचा मुलगा असल्यानेच ही बाब गांभीर्याने घेत सर्वसामान्य जनतेला शासनाकडून दिले जाणारे धान्य हे खूप अनमोल आहे. त्या धान्यावर अनेकांची भूक भागत आहे याची मला परिपूर्ण कल्पना आहे. माझ्याही वडिलांचे रेशनिंग दुकान होते. त्यावेळी सामान्य जनतेला धान्य किती अनमोल आहे हे मी जवळून पाहिले असल्यानेच माझ्या मतदारसंघात यापुढे कोणीही यापासून वंचित राहणार नाही यासाठी आपण शासनाचा कोटाही वाढवून घेण्याचा प्रयत्न करीत असल्याची स्पष्टोक्ती यावेळी नामदार गोरे यांनी दिली.